तर आरक्षणाचा लाभ हा गरजवंतांना मिळावा असं म्हणतायत Bhushan Gawai. अनुसूचित जात आरक्षणामध्ये क्रिमी लेयरला स्थान नको, सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी हे मोठं विधान केलंय. आंध्र प्रदेशमधल्या अमरावती इथे वर्षात भारत आणि जिवंत भारतीयांना संविधान या कार्यक्रमासाठी ते पोहोचले होते आणि त्यावेळेला सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी हे मोठं भाष्य केलंय. तर अमरावतीमध्ये, अर्थातच आंध्र प्रदेशातील अमरावती या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये हे मोठं भाष्य केलेलं आहे. आरक्षणाचा लाभ हा गरजवंतांनाच मिळावा असं त्यांनी म्हटलंय. तर अनुसूचित जात आरक्षणामध्ये क्रीमी लेयरला स्थान नको असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे देशातील ज्याला आपण म्हणतो की सरन्यायाधीश Bhushan Gawai, सर्वोच्च न्यायालयातील सरन्यायाधीश असणाऱ्या Bhushan Gawai यांनी हे विधान केलेलं आहे आणि त्यामुळेच हे अतिशय मोठं विधान म्हणावं लागेल. आरक्षणाचा लाभ हा गरजवंतांनाच मिळावा असं त्यांचं म्हणणं आहे. अधिक माहिती घेऊया तर रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय अधिक माहिती, काय अधिक भाष्य केलंय Bhushan Gawai यांनी?
बिलकुल, भूषण भूषण Bhushan Gawai यांनी एका कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे की आय एसचा मुलगा आणि त्याचबरोबर गरीब शेतकऱ्याचा मुलगा यांची बरोबरी कधीही होऊ शकत नाही. म्हणजेच की याचा अर्थ असा आहे की Creamy Layer जे आहे ते लागू करणं गरजेचं आहे. जो I S आहे किंवा आर्थिकदृष्ट्या जो सबल आहे तर त्याला आरक्षण मिळण्याची आवश्यकता नाही, अशा प्रकारचं जे विधान जे आहे याचा अर्थ असा काढला जातोय. आणि त्याचबरोबर यामुळेच समाजामध्ये समानता येण्याची शक्यता आहे असं सुद्धा त्यांनी सांगितले. त्यामुळं एस सी आरक्षणमध्ये Creamy Layer जर आवश्यक असल्याचं सुद्धा स्पष्ट केलेलं आहे आणि त्यासाठी उदाहरण पण दिलेलं आहे. आणि India and the living Indian Constitution at seventy five years अशा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमामध्ये इंदिरा साहनी केसच्या संदर्भामधला जो आहे रेफरन्स तो घेण्यात आला आणि त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की ओबीसी साठी ही क्रिमी Creamy Layer लागू आहे, परंतु एस सी साठी पण हे लागू करणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये जे सबल होतात आणि मग नंतर जे निर्बल असतात त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होतोय. त्यामुळे दोघांसाठी Creamy Layer जे आहे ते लागू करणे आवश्यक आहे.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद रामराजे या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.